City News, वसा जनसेवेचा.
शहराचा नाविन्यपूर्ण चेहरा आणि सामाजिक कार्याचा बुलंद आवाज, युवा कार्यकर्ता चंद्रकांत खरात यांनी आपल्या समर्पित कार्यामुळे तरुण पिढीसाठी एक आदर्श निर्माण केलाय. प्रशासकीय भ्रष्टाचाराविरुद्धच्या त्यांच्या अभ्यासू आणि सातत्यपूर्ण लढ्यामुळे अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांना कार्यमुक्त व्हावे लागले आहे, ज्यामुळे खरात यांची ओळख एक निडर आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून झाली आहे. शहराचे रहिवासी असलेले चंद्रकांत खरात हे केवळ समाजसेवक नाहीत, तर ते भ्रष्टाचाराच्या मुळावर घाव घालणारे ॲक्टिव्हिस्ट म्हणून ओळखले जातात. प्रशासनातील गैरव्यवहार आणि अनियमिततेवर त्यांनी केलेले अभ्यासपूर्ण संशोधन आणि त्यांचा यशस्वी पाठपुरावा यामुळे अनेक विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाई झाली आहे. हा त्यांचा कृतिशील आणि परिणामकारक संघर्ष त्यांच्या सार्वजनिक जीवनाची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. त्यांच्या याच महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेत शासनाने त्यांना युवा कार्यकर्ता या पुरस्काराने सन्मानित केले आहे, ज्यामुळे त्यांच्या कामाला अधिकृत मान्यता मिळाली आहे. खरात यांचे कार्य केवळ प्रशासकीय लढ्यापर्यंत मर्यादित नाही. ते दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हातभार लावतात. सामाजिक बांधिलकी जपत शहरात आयोजित होणाऱ्या प्रत्येक सामाजिक, सांस्कृतिक आणि लोकोपयोगी कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. यामुळे सर्वसामान्य नागरिकांशी आणि विशेषतः तरुण पिढीशी त्यांचे एक भावनिक आणि विश्वासचे नाते जोडले गेले आहे. चंद्रकांत खरात यांच्या निस्वार्थ आणि विकास केंद्रित कार्यामुळे आता देऊळगाव राजाच्या राजकारणात एक महत्त्वपूर्ण वळण येण्याची चिन्हे आहेत. अनेक राजकीय पक्षांतील नामवंत व्यक्ती, विविध समाजातील प्रतिष्ठित नागरिक आणि जाणकार लोकांनी आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीत त्यांना अध्यक्षपदासाठी उभे राहण्याची पसंती दर्शवली आहे. खरात यांच्यासारखा प्रामाणिक, कृतिशील आणि प्रशासकीय ज्ञान असलेला लोकप्रतिनिधी जर शहराचे नेतृत्व करेल तर देऊळगाव राजाच्या विकासाला एक नवी दिशा मिळेल यात शंका नाही. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन आणि गतिमान विकास हे सूत्र घेऊन चंद्रकांत खरात निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास ते नक्कीच शहराच्या भविष्यकालीन प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतील, अशी नागरिकांची भावना आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.